मित्रांनो मासे बघा ते बघा खाली मासे मासे मित्रांनो कसे लागले मासे बघितले पण दिसू लागले का विकला बघा पुढं

कुठला बघा तुम्ही सगळे मासे हे बघा खाली काय खाली कस खाली दाखव पूर्ण जाळी लावली आपण सगळे मासेच मासे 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 मक्क मा तिकडं हे बघायचे येऊ लागली कसं येऊ लागले बघितले का पूर्ण आहे तर जाळ्यामध्ये डायरेक्ट काढूनच आहे ना आपल्याला लेक करवान चला गीला मोठले मासे आपण धरलेले दोन इकडे सांग इकडे धागे मागे दोन मोठले मासे धरलेले मी दाखवतो तुम्हाला चला या माझे मासे देवाचा आपण धोळे ठेवलेले मासे गोळीमध्ये बघितले का बघितले का मासे मध्ये धरू लागलो आम्ही तर व्हिडिओ काच का वाटलं तुम्हाला आपल्या कमेंट तरी कळवा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा चॅनलला तर बघा मासे एकदा बघा फोटो काही नाही धुपन डायरेक्ट किती बापन डायरी आहे का એલામાં આ છે ડાયરી દોકોણ આંદી ગઈ પાગલેલી એનું છે